महिलांच्या टी-20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर ६ खेळाडू राखत स्पर्धेतला पहिला विजय मिळवला. दुबई इथं झालेल्या कालच्या सामन्यात नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीला उतरलेल्या पाकिस्ताननं भारतासमोर विजयासाठी १०६ धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. भारतानं हे आव्हान १८ षटकं ५ चेंडूत ४ खेळाडूंच्या बदल्यात १०८ धावा करत गाठलं. भारताकडून सलामीवीर शेफाली वर्मानं ३२, जेमिमा रॉड्रिग्जनं २३, कर्णधार हरमनप्रीतनं २९ धावा केल्या. हरमनप्रीत जखमी झाल्यामुळे तिला माघारी फिरावं लागलं. भारताच्या भेदक गोलंदाजीपुढं प्रथम फलंदाजीसाठी उतरलेल्या पाकिस्तानची फलंदाजी ढेपाळली. पाकिस्तानचा एकही खेळाडू मोठी धावसंख्या करू शकला नाही. भारताकडून अरुंधती रेड्डीनं सर्वाधिक ३ तर श्रेयंका पाटीलनं २ खेळाडू बाद केले. काल झालेल्या दुसऱ्या सामन्यात वेस्ट इंडिजनं स्कॉटलंडवर ६ खेळाडू राखून विजय मिळवला. स्पर्धेत आज इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात संध्याकाळी ७:३० वाजल्यापासून सामना होणार आहे.